आमच्या जनहित न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
Lions International, Lions and Leo Club of Mohane टिटवाळाचे lion Dayashankar Shetty, doctor Abhilasha Singh, Rohan coat, Tejas Patil, Dasharath Patil, Dasharath Tare, Akshay Bafna, Leo Aniket Patkar, Shilpa Shantakumar, Tanvi Shetty, Shubham Rajput, Khushi Shetty यांच्या वतीने पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी लायन्स सर्व्हिस प्रकल्पचे आयोजन केले होते. या प्रसंगी water cooler purifier, inverter battery, water purifier, sanitary pad vending machine तसेच खुर्च्यांचे वाटप करण्यात आले. यावेळी अनेक मान्यवर उपस्थित होते. प्रतिनिधी इस्माईल शेख, जनहित न्यूज महाराष्ट्र, कल्याण.
छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून आज आमचा लायन्स क्लबचा वार्षिक सप्ताह, ऑक्टोबरचा वार्षिक सप्ताह या ठिकाणी आमचा एकोणतीस तारखेपासून सुरुवात झाली आहे. एकोणतीस तारखेपासून ते आजचे पाच तारखेपर्यंत आम्ही विविध उपक्रम मोहन्यात राबवले आहेत. त्याचप्रकारे एकोणतीस तारखेला आम्ही भव्य असे मॅरेथॉन स्पर्धा आयोजित केली होती. त्याच्यामध्ये आठशे ते नऊशे विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता आणि हे विद्यार्थी पूर्ण महाराष्ट्रातून या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी सहभाग घेतला होता. सांगली, सातारा, कोल्हापूर अशा ठिकाणाहून रात्री या ठिकाणी विद्यार्थ्यांची आम्ही सोय करून चिपळूण या ठिकाणी आम्ही सोय व्यवस्था केली होती त्यांची राहण्याची.
आता आपल्या जे अध्यक्ष आहेत लायन रोहन कोट यांनी सविस्तार आपल्याला आम्ही काय केलंय, याला आम्ही लायन सर्व्हिस सप्ताह म्हणतो, ते आपल्याला त्यांनी व्यवस्थित सांगितलं, सगळं तुम्हाला समजावून सांगितलंय. आजचा दिवस आमचा शेवटचा दिवस आहे आणि आजच्या दिवशी आम्ही खूप परमनंट प्रोजेक्ट्स केले, म्हणजे ते वर्षोनवर्ष इकडे राहतील आणि लोकांना त्यांचा उपयोग होईल. सगळ्यात प्रथम त्यांनी सांगितलं सॅनिटरी पॅड मशीन, ते आम्हाला आमच्या लायन्स क्लबच्या संस्थेच्या थ्रू आम्ही तिकडे आर एसच्या शाळेत तिकडे बनेलीला लावलं आहे, त्याचा जवळजवळ साडेतीनशे मुलींना उपयोग होणार आहे. दुसरं जे आपण वॉटर प्युरिफायर लावलं आहे ते पण आम्ही लायन्स क्लबच्या माध्यमातून लावलं आहे, लायन्स क्लबने स्पॉन्सर केलं आहे, त्याचा जवळजवळ तीनशे चारशे मुलांना त्याचा उपयोग होणार.
साजरा केला या मोहना आणि टिटवाळ्यामध्ये. त्या सप्ताहाची माहिती रोहन कोट यांनी दिली. सगळ्या त्यांच्या मेंबर लोकांनी पण आम्हाला सांगितलं की आम्ही काय काय केलेलं आहे. आणि आज त्याची सांगता त्या ठिकाणी या छत्रपती शिवाजी महाराजचं जे स्मारक आहे त्या ठिकाणी वॉटर प्युरिफायर आणि वॉटर कूलर बसून करण्यात येते. या प्रसंगी उपस्थित दयाशंकर शेट्टी, रोहन कोट, दीपक पाटील, दशरथ पाटील, दशरथ तरे, माझे सहकारी काटकर साहेब, सुरेश सोनार, तेजस पाटील, शेट्टी मॅडम, अनिकेत काटकर, अभिलाषा मॅडम, ही सगळी त्यांची टीम.